देव तुकाराम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. राज्य सुग्रीवादी दले वानर सैन्य आपसे केले, ते वानर तनुज देखिले, म्हणून पुशिले उत्तर.
ब्रह्मांड नायक रामप्रभू असाधारण नव्हे, साधारण भक्तीचे वानर. काळनेमी महाराजांनी प्रश्न केला. काळनेमी महाराज बनला, महाराज नव्हता. साधू सहाव्याने आदू केले तो साधू, पण याचा एकही नव्हता आदू. त्यांनी रामायण सांगायला सुरुवात केली. कशामुळं? रामप्रभूचे तुम्ही वानर आहे. रामाने वानरे रामाला शरण आले. वानर दिसला म्हणून विचारलं. हे ड्रेस घातले म्हणून वनवासी, आणि ह्यानी नाही ड्रेस घातले हे वनवासी नाही, हे घरवासी. सुंदर वनवासी मंडळाने वनवास केला, कारण वेशामध्ये बदल, पोशाखामध्ये बदल, वाचक सूचकाने बसणे पण जीन्सच्या पॅन्टी घालून वाचवणे, बरोबर आहे का नाही? परमात्मा साधना करणाऱ्या हनुमंतरायाला प्रश्न केला आणि रामायण सांगितलं. रामायण सांगता येते, पण कुठं सांगायला लागला हेच पहा. उलट रामायण सांगितलं, मागचं पुढं, पुढचं माग, काही घेणं नाही. कालनेमीचं रामायण. हनुमंताला सांगितलं वानर आहेत म्हणून सांगायला लागले, येते तरी पाहिजे जातीचे येर गबाळाचे काम नव्हे. परमार्थाची साधना करणाऱ्या साधकाला योग्याच्या खुणा योगी जाणते. ज्ञानाला तर रामायण, अज्ञानाला नाही. मग अशा प्रकारचा हनुमंत ज्ञानी येत, काळनेमी रामायण सांगू लागला.
स्वागत असो गा तुझ सनात करावे मज, जरी दे कशी अधिकार वोज, जीवीचे गुज तुझ.
म्हणून सांगितलं, मी एक अनाथ आहे. अनाथाला सनाथ बनवण्याकरता काय करावं लागल? जे का रंजले, इथं बाबा महाराजांनी सांगितलं, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा. मग तू, मी एक अनाथ आहे, आतापर्यंत मी काही ऐकलेलं नाही, म्हणून मला सनाथ कर. या असणाऱ्या माझ्या म्हणण्याचा मतीचा अर्थ तू जाण. मी तुला काय म्हणणार आहे ऐक.
अय श्रीरामाची कथा तापस मुखे ऐकता उल्हास झाला रे कपिनाथ, देखोनी सादरता.
ब्रह्मांड नायक रामप्रभूची कथा ज्या वेळेला ऐकायला लागलो, त्यावेळेला माझ्या मनाला समाधान झालं. मनाला झालं का चित्ताला झालं? चित्ती वशे देव. मग मनाला समाधान व्हावं का चित्ताला? चित्त माझं समाधानी झालं. रामायणाची कथा ऐकताना रात्र कवा गेली कळाली नाही. ऐकणारला बरं का, नाही ऐकणारा पहिल्याच अध्यापासून आडवा पाडला, ते सकाळपर्यंत उठत नाही, कारण त्याला माहितच नाही कथा काय आहे. म्हणून तुझी कथा ऐकली, पण ऐकणारा सादर पाहिजे, त्याच्यामध्ये अनादर नसावा. आमचा अनादर असा आहे. मग सादर आहे का? प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा. कोणाला तुम्हाला भगवान शंकराची उपमा दिली का? या असं बसायची दिली नाही. मग सादर जर कथा ऐकली तर, कारण श्रोत्या विना वक्ता नव्हे का. श्रोता जर दक्ष असेल तर वक्त्याची परीक्षा. श्रोता एकड बघायला लागला आणि महाराज श्रोते सगळे बिगर ऐकणारे, ज्याचे कान गेले ते पोटीला, ज्याला नीट मांड्या घालता येत नाही ते ऐकायला. आणि तेच आम्हाला म्हणते गुडघे दुखत हो, नाही तर बसायला काय नाही. मग ते ऐकणार म्हणू द्या, सांगणार वाचणार सुद्धा म्हणते महाराज वाचिता येते पण मांडी घालता येत नाही. मी आम्हाला सांगणाऱ्याच्या गळ्यात टांगड्या, आमच्या गळ्यात टांगड्या घाला, बरोबर वाचिता येते. परमार्थाची साधना करणाऱ्या साधकाला पथ्य नाम विठोबाचे, हे जर पथ्य पाळलं तर परमार्थ, नाही तर परमार्थ नाही. असे असणाऱ्या हनुमंतरायाला काळनेमी बोलू लागला.
अय श्रीराम असता जनस्थानी रावण कपटे रूपे येवोनी, शून्य आश्रम रे देखोनी श्रीराम पत्नी.
म्हणून आता हनुमंतराय काळनेमीला बोलू लागले, ऐक काळनेमी, जनस्थानाच्या ठिकाणी ब्रह्मांड नायक बापाची आज्ञा प्रतिपालन करण्याकरता गादीवरला पाय अरण्यात टाकला, पण संगबाई बी नेली वनवासाला. सीता माताला एकांताचं ठिकाण पाहिलं राजा रावणाने, मामा मारीचाला बरोबर घेतलं, सीतेचं हरण केलं शून्याश्रमाच्या ठिकाणी. आणि रामप्रभू मारीचाचा अंत करून पर्णकुटीला आले. त्यावेळेला सीता पर्णकुटीत नाहीये. रामप्रभू असणारे सीतेविषयी दुःख करतात, नाथबाबा बोलू लागले.
अय ते सीतेच्या धावण्यास श्रीरामन घे वेगेसी, मार्गी आडवे होता राक्षसासी, श्रीराम त्यासी मारिले.
म्हणून ब्रह्मांड नायक रामप्रभू ते कोणते जे वनवासात गेले ते सीतेच्या धावण्याकरता, सीतेचा शोध लावण्याकरता वनामध्ये फिरू लागले. राम वनांतरी रडे ऐसी वेदाची पवाडे. रामप्रभू वनामध्ये जात असताना मग मार्गामध्ये बरेचसे राक्षस भेटले. आपल्या वनवासाला भेटले का नाही कोणाला माहीत, कारण बरेचसे काम, क्रोध, मद, मत्सर, दम आणि अहंकार हे सहा राक्षस आडवे आल्याशिवाय राहत नाही. मग याही राक्षसाचं मर्दन व्हावा, हे वेश घातलाय ना, आता हे तुमच्याकडे येता कामा नाही का? उद्या आयर नाही चांगला आला की लागले सासऱ्याला भांडायला, हे नाही. मग हे सहा विकार, हे सहा राक्षस रामप्रभूंनी त्याचा नैनाट केला असं नसणार नाथबाबाचं म्हणणं.
वाळीने पिडोन सुग्रीवाचे हरले श्री आणि राजाशी, रामे मारोनिया त्यासी सुग्रीवाची
रामप्रभूंनी सहा राक्षसाचा अंत केला, जटायूचा उद्धार केला, कबंधाचं मोचन केलं, शबरीचा उद्धार केला. मातंग ऋषीच्या आश्रमाला आले. येता येता पंपा सरोवराच्या ठिकाणी भक्त शिरोमणी हनुमंतरायाची भेट झाली. हनुमंतानी वाली सुग्रीवाचं भांडण सांगितलं, वालीचा अंत केला, सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य दिलं आणि सीतेच्या शोधाला वानर लागले. रामायण असा असल्यावर एका तासात रामायण संपत. हे झालं माऊली टाका फुटत.
आहे सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भार, झाले श्रीरामाचे रे किंकर व्रतोपकार हो.
म्हणून ब्रह्मांड नायक रामप्रभूंनी वालीचं उच्छेदन करून सुग्रीवाला राज्य दिलं. काय द्यावे त्यासी केलेल्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता 18 पद्म वानर राजा सुग्रीवाने सिद्ध केले आणि अनन्य भावाने रामाला शरण गेले. देवा, तुम्ही केलेल्या कार्याचा असणारा उपकार फेडण्याकरता देवाला सहाय्य केलं, असे असणारे हनुमंतराय काळनेमीला रामायण सांगतात.
आहे दोघा पडल्या ती सख्य समुद्री शिळा बांधिल्या देख, न लागता रे निमिष एक लंका समुख.
एक रामप्रभू आणि राजा सुग्रीव मित्र बनले, मित्र. दोघांनी एकमेकावर उपकार केला. 400 कोस समुद्रावर सेतूचं बांधकाम केलं. किती टायमात केलं? एक निमिष. डोळ्याची पापणी लवेन याला एक निमिष. एवढ्या निमिषामध्ये पुलाचं बांधकाम केलं आणि आईलं तीराहून पहिलं तीराला वानरा सहित ब्रह्मांड नायकाने सगळ्याला तारून नेलं. असे हनुमंतराय काळनेमीला झालेली रामकथा सांगतात.
अहे बीत झाले घोरांदर रावण प्रराधानाधी कुमार, मारिले सैन्य रे झुंजार, मारिले समग्र.
आईलं तीराला ब्रह्मांड नायक रामप्रभू वानराच्या सानिध्यामध्ये आले आणि राम रावणाचं युद्ध चालू झालं. युद्धामध्ये बरेचसे मेले आणि बरेचसे मेल्याशिवाय माणूस निटुब्याला येत नाही. रावणाचे बरचसं कुटुंब होतं, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातून, 80,000 बायका. ग्रामपंचायत आणि विधानसभा गेली नसती. एवढ्याला खर्च घातला आधी आणि मग शेवट रावणाने विचार केला, आपलं काही खरं नाही. असं राम रावणाचं युद्ध चालू झालं. रामाने बरेचसे राक्षसाचा अंत केला. हनुमंतराय बोलतात.
आहे दुःखे खबरला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय स्वामित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण.
राजा रावणाला दुःख झालं. दुःखांती रावण मनामध्ये खेद करू लागला, आता मी वाचून उपयोग नाही. म्हणून ब्रह्मदेवाने दिलेली ब्रह्मशक्ती रावणाला सांगितलं तर ज्यावेळेला तुझ्यावर संकट येईल तेव्हा हिचा उपयोग कर. याने कोणावर उपयोग केला? लक्ष्मणावर उपयोग नाही केला, बिभीषणावर उपयोग केला. तेव्हा मला आधी ह्यो घरचा आहे, याचा अंत केला पाहिजे. म्हणून ती ब्रह्मशक्ती बिभीषणावर सोडल्याली लक्ष्मणाच्या दिशेने आले, लक्ष्मणाच्या हृदयाला लागली. आता आमचे सांगणारे म्हणतात हृदयात लागली आणि वारुळात शिरली. वारुळ बरं ठेप्याला आलं तिथं, बरोबर आहे का नाही? हृदयातून निघाली आणि वारुळात गेली, वारुळ बरं आलं ठेप्याला. म्हणून ग्रंथकर्ते सांगतात त्या शक्तीचा स्पर्श झाला, शक्ती हृदयात गेली नाही. जिथं वैरत्व होतं रामाने निर्वैरत्व बनवलं आणि ती ब्रह्मशक्ती लक्ष्मणाच्या हृदयात लागली. हनुमंतराय बोलतात.
शक्ती भेदोनी हृदयाशी निघोनी गेली भूमीशी, अति विकळत रे सौमित्रासी पडिला चिती.
ही ब्रह्मशक्ती राजा रावणाने मारल्यावर हृदयाला स्पर्श केला आणि हृदयाच्या बाह्य काळाने पृथ्वी तलामध्ये निघून गेली. त्यावेळेला राक्षी लक्ष्मण असणारा विकळ अवस्थेमध्ये पडला. लक्ष्मणाला आठव नाठव गेले भावा भाव. लक्ष्मणाची विधी अवस्था झाली आणि लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला.
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो औषधीशी, सुरे पाये पाबुदासी मदत त्वरेची जाणे.
हनुमंतरायाने काळनेमी महाराजाला सांगितलं, त्या लक्ष्मणाला जीवदान देण्याकरता औषधी नेण्याकरता आलेलं हे. म्हणून महाराज, तुमचा आश्रम चांगला आहे, मला वाटत नाही इथून जावा, पण मला एक विनंती, मला पुढेही बहुत करणे आहे, मला बरंचसं काम करायचंय, याच्याकरता मला परवानगी द्या, असे हनुमंतराय काळनेमीला बोलतात.
आहे सांगितले सकळ व्रत तू तपस तेज अतिविख्यात, जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
सांगितलं मी, मला टाइमच नाही कथा सांगायला, पण तुम्ही एक साधू आहेत, तुम्ही एक महान तपस्वी आहे आणि योगी दिसतात, योगी. याला कथा सांगायला हरकत नाही, म्हणून मी तुम्हाला थोडक्यामध्ये कथा सांगितली. महाराज, कथा सांगायला हरकत नाही, पण पुढे मला जायचंय, परवानगी द्या. तुमच्या आश्रमाने मी पुनीत झालो, हनुमंतराय बोलतात.
आहे सांगितले सकळ व्रत तू तपस तेजे अतिविख्यात, जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यात साधावा.
म्हणून माझ्या मनाचा निश्चय जाण का महाराज, आणि मला पुढचं कार्य करण्याकरता पाठवा.
पुढील वाचक सावता बाबा येवतेकर.
विलंब न करावे सर्वता, औषधी सांगावे समस्त, भास्कर उदयन येत मजत त्वता जाणार.
सावता बाबा येवतेकर वाचक.
काळनेमी महाराजाला हनुमंतानी विनंती केली, मला लवकर परवानगी द्या, कारण सूर्य उदय जर झाला तर त्या वल्ल्याला वरदान आहे. सूर्य उदय झाल्यावर तिथं.